नमस्कार, Vanchit mission-news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
महापालिका क्षेत्रातील पत्रकारांना ठाणे महानगरपालिकेच्या धर्तीवर घरे देण्याचा प्रस्ताव ज्यावेळेस विचाराधीन आला तेव्हा काही ज्येष्ठ पत्रकार मला भेटले. त्यांनी सांगितलं की ठाण्याला जर होऊ शकतं आणि इतर ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली त्यांना जर होऊ शकतं तर मीरा भाईंदरला का नाही? तर मी काही पत्रकारांना सांगितलं की बाबा जागा अजूनपर्यंत मिळत नाहीये. ठाण्याला आम्ही जागा पत्रकारांनी दाखवली होती की ह्या जागेवर आम्हाला द्या. त्यांनी टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटला संपर्क साधून त्या माध्यमातून जागा शोधली आणि तेव्हा आम्हाला कळलं की नाही, ही जागा आहे आणि ह्या ठिकाणी पत्रकारांना घरं उपलब्ध होऊ शकतात. तर त्याच धर्तीवर मी पत्रकारांना सांगितलं की तुम्ही जागा निश्चित करून माझ्याकडे आणा, मग आम्ही तुम्हाला शासनाकडनं मंजुरी आणून देऊ. नंतरच्या काळामध्ये मी हा विचार केला की मीरा भाईंदर महानगरपालिकेचं टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट जे आहे त्या टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटमध्ये अनेक असे भूखंड असतात जे हाऊसिंग फॉर डिसहाऊस असतात, जे भूखंड आरक्षित असतात. त्या आरक्षण व्यतिरिक्त डेव्हलपरला उर्वरित जागा ही बांधायला मिळते आणि जे उरलेलं आरक्षण असतं नियमानुसार युडीसीपीआरच्या तरतुदीनुसार ते आरक्षण हे महानगरपालिकेला सीसी प्रमाणपत्र मिळाल्या मिळाल्या त्यांना कुंपण भिंत बांधून, गेट बांधून सातबारा महापालिकेच्या नावावर करून त्या ठिकाणी बोर्ड लावावा लागतो आणि नंतरच काम करायला त्यांना परवानगी देते. मी ही गोष्ट जेव्हा माझ्या लक्षात आली तेव्हा मी टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटला लेखी स्वरूपात माहिती मिळण्यासाठी एक पत्र दिलं आणि मला आश्चर्याचा धक्का बसला की या टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटचे जे सहाय्यक संचालक नगररचना एडीडीपी त्यांनी जे मला पत्र दिलं त्या पत्रामध्ये मीरा भाईंदर महापालिका हद्दीतील सुमारे एक हजार कोटी रुपयाचे भूखंड आणि हाऊसिंग फॉर डिसहाऊसच्या जागा ह्या अद्यापपर्यंत कागदावर फक्त महापालिकेच्या नावाने त्यातील काही नोंदी झालेल्या आहेत. सातबारा महापालिकेच्या नावावर आहे, परंतु जागेवर मात्र अद्यापर्यंत बिल्डरचाच अधिकार आहे, बिल्डर स्वतःच्या ताब्यात ठेवतो. आणि हे त्यांनी लेखी उत्तर मला दिलंय. ह्या प्रॉपर्टीची मार्केट व्हॅल्यू जी रेडी रेकनरचा रेट आहे त्यानुसार मी केली तेव्हा सुद्धा एक हजार कोटीपेक्षा जास्त त्याची व्हॅल्यू, त्याची किंमत आहे असं माझ्या लक्षात आल्यानंतर मी ताबडतोब मला हे पत्र परवाच मिळालं. मी कालच आयुक्तांना फोन केला आणि सांगितलं मला तुमची वेळ हवी आणि त्यानुसार आज आयुक्तांना आणलं, आयुक्तांना हे निवेदन दिले आणि त्या निवेदनामध्ये त्यांनी सगळी माहिती दिली. त्यांना मी स्पष्टपणे सांगितलं आता माझ्याकडे वेळ नाहीये, प्रत्येक गोष्टीसाठी मला आता डेडलाईन द्यावी लागणार आहे. मी पंधरा ऑगस्ट पर्यंत फक्त तुम्हाला तारीख देतो. पंधरा ऑगस्ट पर्यंत जर हे सगळे भूखंड आणि हे सगळे जी घरं आपल्याला मिळणार आहे ती स्वतःच्या तुम्ही ताब्यात घेतली नाही तर मी सोळा तारखेला येऊन टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटला टाळं ठोकणार आहे.
का अशा प्रकारे महापालिकेच्या म्हणजे मिरा भाईंदर महापालिका हद्दीतील नागरिकांची दिशाभूल करून टाउन प्लॅनिंगची लोक फक्त मलई खाण्यासाठी बिल्डरांना जर अशा प्रकारे आनंद दिला असेल त्यांनी, म्हणजे हे तर आता समोर आलेले आहे, याच्या पाठीमागे अजून काय झालं असेल, कितीतरी गोष्टी झाल्या असेल, आम्हाला काय कल्पना. परंतु मी लेखी पत्र दिलं आणि तांत्रिकदृष्ट्या त्यांना ती उत्तरं मला द्यावीच लागणार होती. त्यांनी ही उत्तर दिल्यानंतर ह्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या की एक हजार कोटी रुपयापेक्षा जास्तचे भूखंड अजूनपर्यंत आपल्या ताब्यातच आले नाही. त्यामुळे मी आता आयुक्तांना भेटलो, आयुक्तांना पंधरा तारखेची डेडलाईन दिली आणि पंधरा तारखेपर्यंत हे भूखंड आल्याचं लेखी पत्र मला जोपर्यंत मिळत नाही आणि त्याचबरोबर जागेवर कंपाऊंड वॉल, गेट आणि भरणी वगैरे करून एक लेवल आणि बोर्ड जी नियमामध्ये तरतूद आहे, जर ते ते देत नसेल आणि कुठलाही बिल्डर आखडता घेत असेल तर त्यांना स्टॉप वर्क द्या, भले तो कोणी असू द्या. गोपाल अग्रवाल नावाचा बिल्डर आहे, ह्या बिल्डर कमीत कमी ह्या बिल्डरकडे अडीच तीनशे कोटी रुपयाच्या प्रॉपर्टीच्या भूखंड आहेत.
Gujarat enterprise Gujarat Gujarat enterprises.
हा, ते नावं मला माहित नाही, मी त्याला ओळखत पण नाही, परंतु त्याची नावं आहेत.
Gopal Trivedi.
हा गोपाल त्रिवेदी. एवढे काय महापालिका, हा गोपाल डेव्हलपर अग्रवाल कोण आहे तो अग्रवालच ना, हा द्विवेदी, हा काय महापालिकेचा जाते नाते जावं लागतो का? एवढे मेहरबान का त्याच्यावर? म्हणजे आश्चर्य. आणि असं नाही, तीन तीन चार चार प्रोजेक्ट त्याचे, तो बिल्डिंग बांधतो, लोकांना घर विकतो, लोकांना दुकानं विकतो आणि महापालिका मात्र अशी शांत होऊन बसलेली आहे. त्यामुळे हे असं चालणार नाही. हा भ्रष्टाचाराचा महामेरू आहे आणि अशा प्रकारे टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट भ्रष्टाचार करत असतील आणि गोरगरीब जनतेची जी प्रॉपर्टी आहे ती जर अशी कोणाला तरी आमचा घोड कोणाला तरी आंदण देत असेल ते चालणार नाही. आमचा घोडबंदर रोड यांनी भाड्याने द्यायला लावला होता. अरे ही प्रॉपर्टी ताब्यात जरी घेतली तर त्याचा इंटरेस्टवर महापालिका चालेल. अशा प्रकारे जर महापालिकेचं कामकाज चालत असेल, मी आयुक्तांना स्पष्टपणे सांगितलं, मी पंधरा तारखेपर्यंत वाट बघणार आहे, सोळा तारखेला नाही तर मला टाळा लावायला लागणार आणि मी येऊन टाळा लावेल. एक गुन्हा दाखल झाला तरी चालेल, पण ह्या शहरातील नागरिकांसाठी मी ते अंगावर घ्यायला तयार आहेत. आमचे शिवसैनिक सगळे अंगावर घेतील. त्यामुळे हा पंधरा तारखेचा अल्टिमेटम आहे.
याच्यामध्ये साधारण किती घरं बसू शकतात या भूखंडात आपल्या, म्हणजे आपल्या जे विस्थापितांना घराचा सगळ्यात मोठा प्रश्न.
दीडशे, अरे माझं तेच आयुक्तांना मी सांगितलं की आपल्या स्वतःच्या मालकीचे दीड दोनशे घरं असताना आपण एम एम आर डी ला आणि नगर विकासला भिका मागतोय. मी मुख्यमंत्र्यांकडे विधान भवनामध्ये बैठक लावली होती, ते आता घरं मिळतील आपल्याला, परंतु ही आपली असताना आपण का भिका मागतोय? आपली घरं आहेत ना. आणि अशी तशी घरं नाही की बाबा छोटी अशी एकशे ऐंशी दोनशे फुटाची, ही पाचशे फुटाची, सातशे फुटाची, आठशे फुटाची घरं, अशी घरं आहे ती हाऊस हाऊस फॉर डिझर्वची.
हिंदी में.
नहीं, हिंदी.
हिंदी.